हाय मामांना मावशांना, का आज मी चपात्या करणार आहे. मम्मीला म्हणलं मम्मी नको करू आज स्वयंपाक, मीच करते. तर बघा मी आज चपात्या करणार आहे. स्वयंपाक म्हणलं मम्मी मीच करते. मम्मी रोज करते ना, आल्यापासून काय मम्मीनी करू दिलं नाही काय काम बिम. पण आता मला पण मायाच आली मम्मीची, मग म्हणलं मम्मीला मीच करते मम्मी राहू द्या स्वयंपाक. तर मग आहे ना गवारीची शेंग पप्पांनी आज बाजार आणला ना, मग गवारीची शेंग ती करणार आहे मी आज. तर तुम्हाला दाखवीन मी. आता मी चपाती करते. लय दिवस झालं तिकडं हॉस्टेलला होते, मग चपात्या बिपात्या केल्या नाही, मग थोडा बदल झालाय चपात्या ही करण्यात. आता दहावीला गेले मग आता अभ्यास पण जास्त असणार, मग काम बिम काही नाही करायचं, मम्मीच करन मग. आता क्लास ही लावते ना पप्पा, जाते तर विचारायला श्रीगोंद्याला क्लासचं. बघू आता क्लास लावल्यावर मग नाही करू द्यायची काय मम्मी काम बिम. आज पप्पा गेलते बाजार, नाही बाजारला नाही श्रीगोंद्यालाच गेलते, ते कुरिअर पाठवायचे होते ना मसाल्याचे. मग पप्पा गेलते श्रीगोंद्याला, मग येताना बाजार हे आणला पप्पांनी, सगळं आणलं. मग गवारीच्या शेंगा आणलेली येताना. मग मला गवारीच्या शेंगा लय आवडतात, मग मी आता माझ्यासाठीच करणार होते, पण सगळ्यांसाठी करणार आहे आता मी गवारीच्या शेंगाचं कालवण आणि चपात्या खात्यान सगळेच. तर मामांना मावशांना मी चपात्या कशी करते ती बघा नक्की, आणि आवडलं तर कमेंट करून सांगा. गवारीच्या शेंगा जर केल्या तर मी तुम्हाला नक्की दाखवन, मी कशा करते ती पण दाखवन गवारीच्या शेंगा. आता तवा गरम झालाय. काय गापूर
काय नाही.
झाले का गवारीच्या शेंगा नीट करून?
हा.
मामानं मावशानं मी इकडं चपात्या करते तर सगळ्यांना तिथं गवारीच्या शेंगा नीट करायला झोपलंय.
हाय मामानं मावशांनो, किरण दिदी करते चपात्या. आम्ही तिकडं गवारीच्या शेंगा नीट करत होतो ना, त्याच्यामुळं मी तिला दिलं पीठ मळून, मग ती चालले आता चपात्या करायची.
चला नमस्कार भावांनो बहिणींनो, ही काय चाललं होतं, ही गावार फिवार नीट केली जरा.
लय वाजते.
हा तर बघा भावांनो बहिणींनो, आज म्हणजे आता पोरी आल्यानंतर तर आई बापाला सुख मिळतं.
दुपारी काय?
हा, आणि आता तुम्हाला माहिती आहे, आता आपला ह्यो मसाल्याचा बिझनेस चालू केला आहे, त्याच्यामुळं आपल्याला आता माग तुम्ही बघितलं पहिल्या स्टार्टला ज्यावेळेस आपण बिझनेस चालू केला त्यावेळेस आपल्याला आहे ना या बिझनेसमुळं आपल्याला सगळं घरात असून आपल्याला टायमिंग सगळं मिळत नव्हता खायला, म्हणजे एवढा आपल्याकडे लोड होता. पण आता पिलू अपूर्वा आल्यात तेव्हापासून म्हणजे आपल्याला जरा थोडा आराम पडला बाबा बहिणी. आणि टायमिंगला आम्हाला दोघांना बी अहो वेळ मिळत नव्हता, सगळं घरात असून वेळ मिळत नव्हता. त्याच्यामुळं आहे ना पोरी असावाच भावानं बहिणी, कारण पोरी जर असल्या तर आईबापाला आता हो का भावानं बहिणी जे म्हणजे सुख असतं तिथं काय आता हो का मला तुम्हाला बी सांगायची गरज नाही, पण मुलगी प्रत्येक घरात असावा असं माझं मत आहे. तर आपल्याला तीन लेकी आहेत भावानं बहिणी. मग सांगा आपल्याला कुठल्या गोष्टीचं दाजीला आणि तुमच्या पूनमताईला पोरी कुठल्या आपल्याला कुठलं दुःख आपल्याला विषय नाही घ्यायचा भावानं बहिणी, दुःख आपल्या आयुष्यात येईल म्हणून कधी, कारण तेवढं आपल्याला जीव लावणार पोरी. मग आता आताच बघता तुम्ही, आता शाळेवर सुट्टी आल्यात पोरी, पोरी सुट्टीला आलेल्या आहेत. पण हो का आता आपण काय त्यांना सांगत नाही, तुमची पूनमताई सांगत नाही की बाबा तुमचा अभ्यास फिभ्यास सगळं सोडून तुम्ही घरात सगळ्या गोष्टी करा म्हणून, अजिबात नाही. कारण ज्यावेळेस तुम्हाला जर टायमिंग भेटला स्वयंपाक घरातल्या गोष्टीत जर लक्ष द्यायला जर तुम्हाला टायमिंग भेटला तर लक्ष द्या, नाही तर अजिबात नाही. कारण आता कसं आहे, पिलूचं हे 10वीचं वर्ष आहे आणि मग आपण बी तिला आहे ना हे करू शकत नाही की घरात तू ही कामं कर ती कामं कर, अजिबात नाही सांगू शकत तिला कुठलं काम आपण. पण पिल्लूचा स्वभाव तुम्हाला माहिती आहे, पहिल्यापासून शांत आणि पहिल्यापासून तिला म्हणजे घरात जी कामं घरातली कामं असतात ह्याचा पहिल्यापासून तिला नादच आहे पहिल्यापासून. म्हणजे ज्यावेळेस लहान होती शिवण्या, एवढी शिवण्यापासून लहान होती ती, म्हणजे पहिलीपासून, तर पहिलीपासूनच पिल्लू पहिल्यापासूनच कुठं भांडी घास, कुठं काय कर, अमकं घरात कर, तिच्या मम्मीच्या हाताखाली ही दी ती दी अमकं कर, तिला स्वयंपाकात लय पहिल्यापासून नाद, घरातले काम करायला लय पहिल्यापासून नाद.
तर कसं असतं आता भावानं बहीण, आता पिलू स्वयंपाक करते, सगळ्या गोष्टी करतात, तर काय होतं की काय भाऊ बहीण म्हणणार की नाही नाही आता यांनी सुट्टीला पोरी आणल्या तर आता घरातलीच कामं सगळी करायला लावत्यात. तर बाबा
तसं नाही मामानं मावशांना, मी आल्यापासून काही काम करत नाही, मग मम्मीच करते. पण आहे ना आज मम्मीला मीच म्हणलंय स्वतः म्हणून मम्मी मीच करते स्वयंपाक आज.
तरी बी आहे ना तुमची पूनमताई यांना काही करून देत नाही. आता तुम्ही बघितलं आल्यापासून की बाबा आपल्या लेकी होती आणि आता कोणी बघा कोणाला काय तोंडाला येईल ते कोणाला काय बोलायचं ते त्यांचा भाग आहे, कोणाला काय समजायचं कोणाला काय समजायचं ते त्यांचा भाग आहे. आता आपलं कसं आहे भावानं बहिण, आपल्याला 2 रुपये सोशल मीडिया मिळतात, त्या दृष्टिकोनातून आपण कुणी काही जरी बोललं आपल्याला खालच्या थराला जाऊन, पण आपलं एक कामच आहे. त्या दृष्टिकोनातून आपण आपलं जे कंटेंट आहे स्वतःचं ते आपण कंटेंट दाखवण्याचा प्रयत्न करतोय. आता नेहमी जे आपले पहिल्यापासून भाऊ बघतात व्हिडिओ, चांगले भाऊ बहीण, ते नेहमी सांगत असतात की दाजी तुम्ही आहे ना अशा लोकांकडे लक्ष दुर्लक्ष करा. आता कसं होतं भावानं बहिणं, तुमच्या हातात मोबाईल आहे, तुमच्या बी हातात मोबाईल आहे आणि तुम्ही बी स्वतः तुमचं स्वतः कंटेंट काढून दाखवा आणि मग लोक तुम्हाला काय बोलतात हे तुम्ही बी जरा स्वतः अनुभव घ्या. कारण ज्यावेळेस स्वतः येतं त्यावेळेस स्वतःला अनुभव येतो, स्वतः माणसाला अनुभव येतो. कसं असतं, जाऊ दे आता दाजी काही जास्त बोलत नाही, कारण आपण जास्त काय बोलायला गेलो म्हणते ना आला आम्हाला प्रवचन द्यायला ना आम्हाला न्यायला ज्ञान शिकवायला. त्याच्यापेक्षा काय आहे, तुम्हाला जिथं योग्य चांगलं वाटेल, तुम्हाला जिथं तुमचं मनोरंजन होईल त्या ठिकाणी तुम्ही तुमचं मनोरंजन करू शकता. पण आता आमचं काय कंटेंट आहे, आम्हाला कसं आहे, आमचं रोजचंच आहे, त्याच्यामुळं आमचं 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 कंटेंट आम्ही टाकणार. आम्हाला काय कोणी वाईट काय बोललं तर आम्ही ते काय त्याचं ऐकून आमचं पुढं जायचं जे आहे ते आम्ही काय सोडणार का थोडं ह्याचं त्याचं ऐकून? अजिबात नाही. तुम्हाला जे योग्य वाटतंय ना तुम्ही ती करा, पण विनाकारण दुसऱ्या पुढच्या माणसाला त्रास करू नका. खरं सांगायची परिस्थिती. आणि शेवट कसं आहे की आता एखाद्याला जर किती बी मी म्हणतो काय म्हणतात ती सांगायचा प्रयत्न केला तर ती तिचं काय आहे त्याचं करतं त्याचं जी आहे ना ती सोडणार नाही. काय माणसाचा स्वभाव असंच असतात की पार किती बी जरी जीव तोडून त्यांना सांगितलं तर त्यांचा स्वभाव जात नाही, अशी गंमत आहे. पण आता ह्या सोशल मीडियावर आता आपण बिझनेस चालू केलेला आहे मसाल्याचा, तर रोज आपल्याला फोन येत भरपूर, ऑर्डरीसाठी येतात, परत आपल्याला बोलायसाठी येतात, पण नेहमी त्यांचं चांगलं सांगणं काम आहे की आम्ही कधी तुम्हाला कमेंट करणार नाही, फक्त तुमचं आम्ही व्हिडिओ पाहतो.
कारण इथं कसं आहे, चांगलं एखाद्याने जर कमेंट केली की त्याला मागं खेचायला, त्याला असं वाईट बोलायला भरपूर येतं. तर आम्हाला सांगतात की तुमच्या पद्धतीने तुम्ही तुमचं काम आहे ते करा आणि असल्या माणसाकडे दुर्लक्ष करा. तुम्हाला जर जास्त त्रास होत असेल तर डायरेक्ट ब्लॉक करा. आणि माझं बी हे सांगणं आहे, तुम्हाला जर आमचं कंटेंट असलं आवडत असलं तर बघा, नसलं तर तुम्हाला भरपूर असं चॅनल आहे सोशल मीडियावर की निव्वळ आपलं काय आपलं चॅनल नाही, त्या ठिकाणी भरपूर असे चॅनल आहेत. हा, तर एवढंच आपल्या ज्या भावा बहिणीला म्हणजे सांगणं आहे आपलं चांगलं चांगले जे भाऊ बहीण आहेत ना, तुमचं खरंच बाबा धन्यवाद की आता आपल्याला ह्या 10-12 दिवसात, 10-15 दिवसात भरपूर असे रोजची रोज फोन येतात आणि सांगतात आपल्याला. खरंच तुमचं मनापासून धन्यवाद. आणि असा तुमचा भावानं बहिणी सपोर्ट राहू द्या. आणि आपल्याला कसं चांगल्या पद्धतीने आता भाऊ बहीण म्हणतात तुम्ही चांगला बिझनेस उभा केलाय, तर अशाच पद्धतीने चांगल्या पद्धतीने बिझनेस करा. तर खरंच मला म्हणजे आनंद होतो की आपले बाबा काय माणसं म्हणजे बाबा चांगलं चांगलं सांगणारे आहेत ह्या जगात. म्हणजे कसं आहे, भरपूर लोक चांगले इथं, असं काय नाही की बाबा निव्वळ आपणच सोशल मीडियावर, भरपूर लोक भरपूर असे चॅनल आहेत. आपलं पहिल्यापासून जे सांगणं आहे की तुम्हाला आमचं कंटेंट नसेल आवडत, तुम्हाला राग येत असेल तर बघायची काय आवश्यकता नाही आणि तुम्हाला राग बी आणायची काही गरज नाही. जिथं तुमचं मनोरंजन होईल ना त्या ठिकाणी तुम्ही पाहू शकता, असं काय नाही. तर चला जाऊ द्या, मरू द्या हो का भावानं बहिण. पिल्लून तर आता चपात्या सुरुवात केली चपात्याला. तर बघू आता पिल्लूला विचारू आता काय बुवा तुझ्या आवडीचं काय करणार आहे आता भाजी फिजी वगैरे. हा
ती करणार आहे गवारीची शेंग.
गवारीची शेंग का? तर आज म्हणजे मी आता आता कसं आहे भावानं बहिण तालुक्याला गेलतो पहिल्या व्हिडिओमध्ये तर मी सांगितलंय तुम्हाला. तर दाजीला आहे ना आता अनुभव आहे भाजीपाल्याचा, पहिला बिझनेस केलेला आहे दाजीने, त्याच्यामुळं आपल्याला भाजीपाला कसा घ्यायचा ही दाजीला चांगल्या पद्धतीने अनुभव आहे. आपण निव्वळ ताजा ताजा माल शेतकऱ्याचा माल घेऊन येत असतो, खरं सांगायची परिस्थिती. कारण कोथमीर झालं त्यातला फरक कळला पाहिजे. गावरान तसली काय म्हणतात तसली कोथमीर असते बघा बिगर वासाचीच, त्याला नाही वास ना काय नाही काय नाही. आणि दुसरी एक गावरान कोथमीर असती त्यात बी फरक असतो, त्यात बी ती कळली पाहिजे गावरान कोणची न बलारी कोणची असे. आता भरपूर असं आता मसाल्याचा बिझनेस आहे, त्याच्यामुळं कसं आहे लसूण बी दोन प्रकारचा आहे, एक पांढरा लसूण आणि एक गावरान लसूण. गावरान लसूण कसा जांभळा जांभळा दिसतो जरा काळपाट काळपाट, आणि पांढरा जो लसूण असतो नुसतं निवळ पांढरा लसूण तो बलारी लसूण, त्याचा नाही त्याला वास ना काय नाही काय नाही, चव ना नाही काय नाही काय नाही. आणि धन बी आहेत ना, धन काळपाट असतात बारीक असतात ती गावरान, आणि धन मोठाला धन असतात जरा थोडं पिवळसर असतात, आणि मोठाला धन असतात जरा पांढरा कलर, पांढरा पिवळा.
त्याला बलारी म्हणतात, त्याला नाही चव ना चोथा नाही काय नाही काय नाही काय नाही, असे जरा फरक असतात याच्यात गावरानमध्ये आणि बलारीमध्ये. तर चला जाऊ द्या भावानं बहीण, आता मी काय आहे आपण मसाला आपल्याला भावा बहिणीला क्वालिटी द्यायची, त्याच्यामुळं आपण आहे ना म्हणलं आपल्याला थोडा खर्च जरी झाला तरी चालेल, पण क्वालिटी द्यायची. भरपूर असं मटेरियल आपण त्याच्यात वापरतोय, जेणेकरून आपल्या भावा बहिणीला ती क्वालिटी आवडली पाहिजे आणि आपली क्वालिटी आपल्या भावा बहिणीला आवडली बी चांगल्या पद्धतीने आणि आपल्याला भरपूर अशा ऑर्डरी बी येतात, असं काय नाही. तर आता खास त्यासाठी भावानं बहिणीला आता आपण त्याच्यात प्रयत्न आहेत. आता राहिलं पावसाळ्याचा दिवस थोडक्यात भावानं बहिणो, फोन आला भावानं बहिणो, 2च मिनिटं जरा बरं का फोन आलाय.
हाय मामांना मावशांना, बघा आता गवारीच्या शेंगाची कालवण करते, सुकच करणार आहे.
बघा तुमच्या पूनम ताईने पिलूला सगळा अख्खा स्वयंपाक शिकवलाय हो, तिला सांगायची काहीच गरज नाही भावानं बहिणीनो, सगळं मनाने करणार की बाबा ह्याच्यात काय टाकायचं काय नाही कुठं काय, सगळं मनाने करणार. कारण कसं आहे भावानं बहिणीनो, पुढं पुरीला अडचण यावा नाही, काय म्हणायचं, सगळं स्वतः सगळं हाताने करतात, पिलू सगळी करते हाताने. दाखवी तुम्हाला आता पिलू काय
आधी तेल टाकून घेतलंय.
गवारीची शेंग आहे, गवारीची शेंग. आता काय होतं भावानं बहिणीनो, गवारीची शेंग एकच नंबर बाहेर लागते खायला. होय
आता ही चांगली उकळू द्यायची. हळद तर काय नाही.
मनाने टाक आता, पिलू तिच्या मनाने टाकणार आहे. बस.
तिखट आपल्याला चालतं.
थोडंच टाक, थोडंच. हां, बस बस बस, लई नको टाकू, कारण मसाला आहे ना तिखट लई आहे, त्याच्यामुळे आपण आहे ना आपल्याला जसं लागतं त्याच प्रमाणात टाकायचा. काय मसाले अजिबात तिखट नसतात आणि ते मग भरपूर असा मसाला वापरावा लागतो. तर चला बाबा ना बघ कसं आहे <coughs> टाकलं पिलूने मस्त बघी गवारी शेंग. आज पिलूने काय बेत बनवलाय तर गवारी शेंग, चपात्या आणि अजून काय आहे याच्यात?
काय नाही.
मोकळंच आहे का?
हम्म.
हा. तर बाकीचं म्हणजे श्रीखंड तर आहे, ज्याला श्रीखंड खायचं असेल ती श्रीखंड खाईन, ज्याला गवार खायची असेल ती खाईन, आहे का नाही बाबा? <coughs> तर चला कसं आहे मग, बाय बाय सगळ्यांना, नक्कीच भेटू पुढल्या व्हिडिओमध्ये.
बाय.
आणि दुसरी गोष्ट म्हणजे नक्कीच फोन करायला विसरू नका, कारण मसाल्याचा बिझनेस, मसाला कुणाला जर मसाला लागत असेल तर नक्कीच ऑर्डर करा. चला मग बाय बाय.